नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन दिवसावरती सं मकर संक्रांती येऊन ठेपली आहे. तर स मकर संक्रांतीची पूजा, साहित्य, संपूर्ण पूजाविधी, सुगड पूजन महत्त्व हे आज आपण बघणार आहोत. इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे येणार पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप अतिशय महत्त्व दिले जाते. तसेच या दिवसा या दिवशी सर्व महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात. सवाष्णीला बोलून सुगड सुगडाचे वाण देतात व हळदी कुंकू समारंभ देखील करतात. तसेच लग्न झालेल्या जोडप्याची देखील पहिली मकर संक्रांती खूप थाटामाटामध्ये होते. नव्या नवरीची या दिवशी खण नारळाने खण खण आणि नारळाने ओटी भरण्यात येते. ते तसेच सासू सासरे आपल्या नव्या सुनेला काळी सेडी काळी साडीसुद्धा भेट देते. तसेच महिला गेले तर काळी काळी साडी भेट देते. तसेच पहिले गेले तर काळी साडी ओटीमध्ये देत नाही, पण संक्रांतीला काळ्या साडीचे खूप विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांती हा वर्षातून एकदाच येणारा सण आहे. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तर पवित्र अशी ही मकर संक्रांत कशी साजरी करावी, तसेच पूजेला लागणारे साहित्य कोणते, या पूजेचे महत्त्व काय, हे आज आपण या बघणार आहोत. मकर संक्रांतीला पूजेला लागणारे साहित्य: समई, तेल, वात, काळीपेटी, उदबत्ती, निरांजन, तूप, फुलवात, धूप, पाट, हळदी कुंकू, अक्षदा, लाल रंगाचा कपडा, रांगोळी, फुलांचा हार, फुलं, अत्तर, गजरा, तांदूळ, पाच सुगड मातीचे ल लहान सुगडीत घट, हरभरा, मटार, शेंगा, कापूस, गाजर, ऊस, तिळगुळ, शेंगदाणे, कच्ची खिचडी आणि डाळ आणि तांदूळ, बोरं, गव्हाच्या ओंब्या. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड कशी पूजायची? मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान कर करा करतात करून पूजा करू शकतात. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून केसात गजरा माळून अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे. आता सर्वात आधी घरातील देवाची पूजा करून घ्यावी. तसेच तिथे सुगडची पूजा देखील मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी. म्हणजेच केर काढून तिथे ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून तिथे पाट मांडून त्यावर लाल कपडा अंथरावा. पाटाच्या भोवती रांग सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून घ्यावी, प्रज्वलित करून घ्यावी, अगरबत्ती लावून घ्यावी. आता सुगडांना हळदी कुंकूचे बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडामध्ये गाजर, बोटे, उसाची पेरे, मटर, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. असे पाच सुगड तयार करून घ्यावे. तसेच पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगड ठेवावे. आता सुगड यांना हळदी कुंकू अर्पण करावे, स्वतःच्या कपाळी लावावे. तसेच अक्षदा अर्पण कराव्यात, हार फुले अर्पण करावी. तिळगुळाचा लडू लाडू किंवा हलव्याचे किंवा तिळाच्या वडीचा नैवेद्य दाखवावा. निरंजन तयार करून ओवाळावे. मनोभावे नमस्कार करावा. आता त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. नंतर पाच सवाष्णींना वाण वसा वसावा वसा करावा.
घरातील सर्व थो थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. या पूजेचे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजेचे महत्त्व खूप मानले जाते. तसेच या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याचे मा देखील मानले खूप शुभ मानले जाते. या दिवशी कर्क राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. मग या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान कर करून पूजा केल्याने खूप पुण्य मिळते. तसेच सूर्याला अर्घ्य देण्याचे महत्त्व आहे. तसेच अनेक ठिकाणी हिंदू धर्मामध्ये सकाळी सूर्यदेवाची पूजा करतात, तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्या हातून नकळतपणे घडलेले पापे नाहीशी होतात. तसेच सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये प्रवेश करते. तसेच सकाळ संक्रांती आणि सूर्याचे कर्क राशीतून मकर राशीत होणारे संक्रमण होय.
श्री स्वामी समर्थ जय जय.
कशी सा संक्रांत कशी साजरी करावी? या दिवशी संध्याकाळी सवाष्णींना घरी बोलवून हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि ओवा आवा म्हणजे भेटवस्तू द्यावा. पहिल्या वर्षी नव्या नवरीने सवाष्णींना हळदी कुंकवाची डबी वाटावी. त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून तुम्हाला जे आवडत असेल त्या वस्तूचे तुम्ही दान देऊ वाण देऊ शकता. मकर संक्रांती रथसप्तमीचा हा खूप काळ पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ करू शकतात, दान धर्म करू शकतात. तसेच नव्या नवरीने काळी साडी परिधान करून हलव्याचे दागिने अवश्य घालावे, म्हणजेच हलव्याच्या दागिन्याचा शृंगार करावा, अशी अनेक वर्षापासून परंपरा आहे. या दिवशी सवाष्णींना खिचडी, तिळगुळ, सौभाग्याची वस्तू, नवीन वस्त्र दान करावे आणि या याने सुखसमृद्धी राहते. या दिवशी पात्रदान, वस्त्रदान, गोदान, तिळगुळ दान आणि खिचडी यांचे दान खूप महत्त्व आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.